राम राम शेतकरी मित्र. अख्खं रान येचून काढलं कचरा. आता हे कचरा याच्यासाठी येचणं होय. पंजी मारली, पंजी मारली, काही कचरा राहते शिल्लक. कचरा राहिल्याच्यानंतर माहीत आहे का, झुरळं, ज्याला आपण किडे म्हणतो, ते माल निघलेला कातरू कातरू खातेत. कचऱ्यात लपून राहते दलिंदर वानाचे. ते सरळ सरळ निघले रात्रीला की बस कातरू कातरू खातेत. कातरून खाऊ नये म्हणून हे कचरा येचणं होय. अशा पद्धतीनं आम्ही पूर्ण वावर आमचं येचून काढलं, टोपलं घेऊन व्यवस्थितशीर येचून निर्मळ रान केलं. आणि हे असं केल्याच्यानंतर ते जे तीळ राहते, तिळाला मोठ्या प्रमाणात झुरळं खातेत, कातरू कातरू खातेत, बारीक बारीक कोंबं राहतात. एक दिवस जरी गलती केली तर अख्खे कोंब खाऊन टाकतात. असे झुरळ बदमाश राहते, तर रात्रीला बेसोक खातेत. त्याच्यामुळं हे जे करणं होय, कचरा येचणं, याच्यातला तणमीन यासाठी येचणं होय, कारण नाही तर येचायची गरजसुद्धा नव्हती, मजबुरीने येचा लागते. ठीक आहे, आता करावं, आता रोटावेटर करावं, तीळ शिपावं. कोणी पेरतेत, ज्याला पेरायचं त्याने पेरतेत. आम्ही नाही का शिपतो, शिपून आहे की नाही तिळाचं उत्पन्न एकरी आम्ही सरासरी 6 ते 7 क्विंटल आवरेज सहज सहज घेतो. आम्ही एका एकरमध्ये 1 किलो शिपतो. कोणी 1.5 किलो, 2 किलो पेरते, तर आम्ही एका एकरमध्ये 1च किलो शिपतो. आणि आता आमचं 1 एकर रान आहे, त्या हिसाबात आम्ही आता तीळ शिपणार, एका खत्याच्या पोत्यात मिसळणार आणि शिपणार. आणि व्यवस्थितशीर 5 ते 6 क्विंटल आरामशीर आवरेज येते. फक्त एवढंच आहे, लहानपणी त्याला झुरळं कातरतात, म्हणून कचरा मिचरा साफ करावा लागते. ठीक आहे मित्र, धन्यवाद, ठेवतो.